आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मच्छा मैदानातील पहिली गाडी सुटली. सुंदर गाड्या पळतात. उजवीला बापू पळतोय, त्याच्यासोबत सर्जा पळतोय, इकडे वांद्रेकरांचा साज पळतोय. कोण होतं बिंजोरचा मानकरी बघा. सुंदर गाडी पाहिली. श्री स्वामी समर्थ प्रसन्न पार्थ नितीन शेठ धुळे चोरावलेकरांचा घरचा साज पाहिला. बापू उर्फ भिंगरी पाहिली, त्याच्यासोबत सर्जा पाहिला. बिंजोरचे गोळाचे मानकरी नितीन शेठ धुळे चोरावले. आणि सरपंच सुनील शेठ बागडे उमगाव आणि नितीन शेठ धुळे चोरावले यांचा घरचा साज पाहिला.